मंगल, बाहेर ये.
काय गले फनफनत आली?
तुला माहित नाही मी का फनफनत आले?
माहित नाही म्हणजे तू तो आता लयच तोरा ग.
तोरा म्हणजे?
हा.
तुम्ही माझ्याविषयी बाहेर काय बोलत असता?
काय बोलत म्हणजे काय? कोणाचं काय ऐकलं तू सांग.
मी माझं माझं जागरण गोंधळ ठेवलं, आमचं आमचं आम्ही सगळं बघितलं.
हा, तुझ्या बापाची पैसा आणला होता का?
तुम्हाला बाहेर काय करायचं? हं?
तुझ्या बापाची पैसा आणला होता?
हा, मी आणला होता माझ्या बापाचीतून. तुला उलट बोलायचं कारण काय?
उलट कोणाला बोलते म्हणजे तू कोणाला बोलते कळतंय का तुला?
हा, मी सगळं ऐकलंय.
आणि कमून काय झालं म्हणली तू?
तुला माहित नाही का? मी सगळं ऐकलंय. दाखवू का तुझे रेकॉर्डिंग?
काय रेकॉर्डिंग आहे?
हा, तुला नाही माहिती? त्या प्रियंकाला काय बोलत होती तू?
काय बोलली?
तुला नाही माहिती?
आता काय नाही बुवा, काय म्हणजे आमच्या घरी ते येणार, आम्ही बोलणार, त्या तुझं काय संबंध?
तुम्ही मला का लोकांच्या दृष्टीत वाईट करताय? भंगार आहे का मी?
अगं बाई, तुला कोण काय म्हणलं?
कोण काय म्हणलं म्हणजे? दाखवू का तुला रेकॉर्डिंग? तू नाही बोलली का?
नीट नीट बोल.
नीट बोल म्हणजे?
हम्म. तुझी नणंद आहे मी, नीट बोल.
नीट बोल म्हणजे? तुला समजत नाही का माझ्याविषयी बाहेर कसं बोलायचं? तुम्हाला शिकवणार का?
हो.
होय.
हम्म.
ऐक, हितनं पुढं माझ्याविषयी जर काय बाहेर बोलली आणि माझ्यापर्यंत काय आलं तर माझ्यासारखी वाईट कोण नाही, समजलं का?
तू स्वतःला काय समजते?
स्वतःला काय सांग, बोलू का त्या प्रियंकाला का दाखवू रेकॉर्डिंग?
नमस्कार ताई, <laughs> कस काय येणं केलं आमच्या दारात?
या, तुमचीच कमी होती. या, काय म्हणणं आहे? तुम्ही तर लय बोलत होता.
काय, कशाबद्दल?
मी सांगू का रेकॉर्डिंग ऐकू?
कसलं रेकॉर्डिंग?
हम्म.
काय म्हणतात ताई, मला काय कळलंच नाही बरं का.
आमच्या जागरणामध्ये मला मनी येऊ दे, भेटवस्तू येऊ दे, ते आमचं आम्ही बघून घेऊ ना. तुम्ही लोकांपाशी माझं गारणं का मांडता? तुम्हाला काय माझं घेणं देणं आहे?
आता तुला तर माहिती आहे ना माझा स्वभाव, मला कोणाबद्दल वाईटच नाही बोलता येत.
अगं.
वाईटच बोलता येत नाही म्हणून तर एवढं चांगलं बोलला ना माझ्याविषयी तुम्ही. माझी खानदान काढली पार. तुमचा काय संबंध आहे माझी खानदान काढायचा? आजपर्यंत कोणा दम नाही माझी खानदान काढायचा.
पण हे तुम्हाला कसं काय कळलं?
कस काय कळलं म्हणजे? दाखवू का मग रेकॉर्डिंग?
अच्छा, फोन तुझा फोनच चालू राहिला होता का तवा?
हा, आता काय झालं? आता बरं शिवले तुमच्या दाबनाने तोंड.
तरी मी हिला सांगत होतो बरं का, असं आहे ना आपल्या माणसांबद्दल आहे ना ह्याला त्याला वाईट सांगू नये, पण हिचं तोंड म्हणजे ह्यांची खानदानच तसली, कधीच कुणाला चांगली म्हणत नाही.
हो, बरोबर. हा, त्यांनी माझी कशी काढली तशी आता ह्यांची काढता का? ह्यांच्या समोर माझं, माझ्या समोर ह्यांचं. चांगली पद्धत आहे, मस्त खेळताय.
तसं नाही बरं का ताई, तुम्हाला उगाच राग आलाय आमचा काही बी, आम्हाला तसं म्हणायचंच नव्हतं.
हा, बरोबर. रेकॉर्डिंग एडिट केलेली मग मी, आहे का नाही? आजपासून माझ्या दारात यायचं नाही, समजलं का? आणि तुमच्या आईला भेटायचं असेल ना ते बाहेर तिकडं, समजलं का? तुमचा आणि आमचा संबंध इथंच संपला. आणि शेवटची वॉर्निंग देते, माझ्याविषयी आणि माझ्या खानदानाविषयी काढणारे तुम्ही कोण नाहीये, समजलं ना?
बरं जाऊ द्या, झालं गेलं. आला तर चहा.
तिला चहा पाजायचा.
जाऊ द्या, त्यांची खानदानच तसली. खरं बोललं की रागच येतो त्यांना आणि खोटं बोललं की जाऊ दे.
आणि तुमची कशी?
आमची लय चांगली. आमची खानदान म्हणजे कधीच कोणाबद्दल वाईटच बोलणार नाही. जाऊ दे, तू त्यांच्या नादीच लागू नको.
तुम्हाला
आपली कुचन मध्ये जाण काम कर जा.
अहो, किचन तरी म्हणा.
तेच ते असतंय, जरा जीभ घासरली माझी.
कुठं कशी घसरती?
कुठे कशी म्हणजे काय, किचन काय आणि कुचन काय? जाऊन चहाच करणार आहे ना तू, का दुसरं काय करणार आहे?
अहो बाया पाहिजे तरी तुमची घसरती, कुणी पाहिलं तरी घसरती. हे काय?
आमची खानदानच असली. हा.
बराबर बोलले तुम्ही.
चला, नाहीतर आपलीच निघायची.